जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सांगली जिल्हा परिषदेतील 10 महिला कर्मचाऱ्यांनी शासकीय सेवेत असूनही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे निष्पन्न झाले आहे. शासनाने याबाबत गंभीर दखल घेतली असून लवकरच या महिला कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार आहे. शासनाच्या निर्णयानुसार या कर्मचाऱ्यांच्या वेतनातून योजनेअंतर्गत मिळालेला पैसा परत वसूल केला जाऊ शकतो. मात्र फक्त वसुलीवरच कारवाई मर्यादित राहणार आहे की त्यापुढे कठोर पावले उचलली जाणार आहेत, याबाबत अजूनही स्पष्टता नाही. महिला व बालविकास विभागाने या प्रकरणाची चौकशी केली. पहिल्या टप्प्यातील तपासणीत राज्यभरातील एकूण १,१८३ महिला कर्मचारी या योजनेसाठी अपात्र असल्याचे स्पष्ट झाले. या सर्व महिला जिल्हा परिषदांच्या सेवेत असून तरी देखील त्यांनी योजनेसाठी अर्ज करून लाभ घेतल्याचे समोर आले आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या बाबतीत शासनाकडून एकूण 16 जणांची यादी प्राप्त झाली. मात्र तपासणी दरम्यान यातल्या 6 महिला कर्मचारी सातारा जिल्हा परिषदेतील असल्याचे आढळते, तर उर्वरित 10 महिला सांगली जिल्हा परिषदेच्या सेवेत कार्यरत असल्याचे निष्पन्न झाले. या महिला विविध विभागांत ग्रामपंचायत, आरोग्य, शिक्षण, कृषी अशा शाखांमध्ये कार्यरत आहेत. सरकारी सेवा बजावत असतानाही योजनेचा लाभ घेतल्यामुळे त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची तयारी सुरू झाली आहे. या प्रकरणात सांगली जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांनी सांगितले, शासकीय सेवेत असताना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या 10 कर्मचाऱ्यांची यादी शासनाकडून आली आहे. जिल्हाभरातील विविध कार्यालयात त्या सेवेत आहेत. त्यांच्याबाबत शासनाच्या निर्देशानुसार पुढील कारवाई केली जाणार आहे. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांनी नियम सोडून घेतलेला लाभ आता त्यांच्यावरच ओझे ठरणार आहे. शासन वसुलीबरोबरच कठोर कारवाई करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच खास बातम्यांसाठी पाहत रहा जनहित TV News.
जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.